Hingoli जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यानं अनेक शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्याचे अतोनात नुकसान झालंय. दुकानामध्ये पाणी शिरून लाखो रुपयांचं नुकसान झालं, तर नदीकाठील शेतकऱ्यांचे देखील नुकसान झाले आहे. Hingoli जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यानं Hingoli शहरामध्ये मोठं नुकसान झालंय. Hingoli शहरातील बांगरनगर येथील दुकानाचे मोठे नुकसान झाले. सध्या Hingoli जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. मध्यरात्रीपासून Hingoli जिल्ह्यामध्ये अचानक पाऊस होत असल्यानं नद्या ओढ्यांना पूर आलाय. या पावसाच्या पाण्यामुळं अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय, तर नदी काठावरील शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालंय. प्रतिनिधी महादेव हारण, Sengaon, Hingoli, N T V news Marathi.